त्यांचं कामच आहे बोलायचं, कारण लोकांना हीच गोष्ट सांगायची की तुम्ही चोर आहे का, ह्याच्या आधी काय चोऱ्या नव्हत्या करत का, तुमची माणसं चोर नव्हते नाहीत का? शिवसैनिक म्हणून तुम्ही त्या उद्देशाने त्या स्टाईलने आला असतात ना तर आज चार चांद लागले असते तुमच्या कर्तव्याला. तुम्ही बोला कमळाबाई कमळाबाई, तुम्ही काय एवढं तुम्हाला दुखते, काय वाईट आहे का तुमची कमळाबाई? कमळ कमळाबाई आहे आहे ना, आई आहे कोणाची.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जशा लोकसभा निवडणुका जवळ येत चालल्या आहेत त्याच प्रम त्याच पद्धतीने राजकीय पक्षाचे पदाधिकाऱ्यांच्या आपण मुलाखती घेत चाललेलो आहोत. राजकीय पक्षांमध्ये shivsena असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, bhartiya janta party असो, सर्वच पक्ष एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतायत, एकमेकांवरती स्फोटक विधानं करतायत एकमेकांच्या विरोधात. आता ह्या सर्व मुलाखतींचा सदर चालू असताना आता आपण सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मुलाखतीचा सदर देखील चालू केलेला आहे आणि असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. आपल्यासोबत शिवसैनिक, कडवट शिवसैनिक म्हणायला काय हरकत नाही, असे एक महेंद्र शिरा शिरावळे आहेत. आपण त्यांच्याकडून या लोकसभा निवडणुकांबाबतीच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, विषय समजून घेणार आहोत. शिरावळे साहेब, स्वागत आहे आपलं साऊथ मुंबई न्यूजमध्ये. कसं पाहताय आपण या लोकसभा निवडणुकींना?
आता ही लोकसभेची जी निवडणूक चालली किंवा होणार आहे ती आता ही क एक तुम्ही दृष्टिकोन त्यांचा बघा की एक कुठला तरी बदला घ्यायचा आहे किंवा आपल्याला काय पण करून लोकांना फसवून किंवा काहीतरी एखादं काहीतरी नो किंवा जे म्हणून मुख्य पदाधिकारी आहेत म मुख्य पक्षांचे, विरोधी पक्षातले किंवा कोणाचे, त्यांना कुठल्याही परिस्थितीत एका जागेवर जखडून ठेवून आपण नको नको ती विधानं द्यायची आणि त्या विधानांमध्ये मीडिया, विशेष म्हणजे ह्या लोकांनी मीडिया कॅप्चर केलेला आहे. ह्याच्यासाठी कॅप्चर केलं ना की आपण ते बऱ्याच लोकांच्या ते विश्वंभर चव्हाण यांच्या बा बातम्या बघतो किंवा त्यांची सांगितलेली भाषणं ऐकतो आहे किंवा तो एक यूट्यूबर आहे त्याच्या ह्यांचे संदर्भ आपण जर लोकल लेवलला बघायला गेलो तर ही केंद्रशासित होणारी, केंद्राच्या दृष्टिकोनाने एक महत्त्वाची असलेली निवडणूक आहे. मग हे तुम्ही तुम राज्याच्या किंवा सर्वसामान्य लोकांच्या मागे तुम्ही असे का लागलेत? त्यां त्यांना जी मिळणारी सवलत आहे किंवा त्यांच्याकडून जे काही गळचेपी चाललेली आहे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघांमध्ये किंवा एखादा टार्गेट करून एखाद्याला तुम्ही हे करताय, अन्याय केल्यासारखं झालं आहे. असू दे, त्या लोकांनी काय असे ह्याच्या आधी काय कधी कोणी काय पैसे खाल्ले नाहीत किंवा पैसे कमवले नाहीत, पण एखादी गोष्ट त्यांची ट्रॅप करायची विरोधी पक्षांची, त्या लोकांना एक कुठेतरी कोपऱ्यात पकडायचं नाही किंवा काहीतरी एखादा आरोप लावायचा. आणि आता असं समजतंय की ईडी विडी असे कार्य काहीतरी कार्यक्रम लावले तर त्यांना काय बेल मिळत नाही किंवा त्यांना सांगायचा काय मोका मिळत नाही. एका तर खासदाराला म्हणतात की चोवीस अडीच तीन तासामध्ये त्यांना नोटीस आली ईडीची.
नाही, पण शिरावळे साहेब, आता आम्ही हाच प्रश्न भाजपच्या कार्य पदाधिकाऱ्यांना विचारतो.
ते म्हणतात जर तुम्ही काही केलंच नाही तर मग ईडीला सामोरे जा ना, कोर्टात तर न्याय मिळेल. जर तुम्ही काय लुबाडलंच नाही, तुम्ही काय चोऱ्या केल्या नाही, तुम्ही काय भ्रष्टाचार केला नाही, तर मग घाबरता कशाला ईडीला?
नाही नाही बरोबर आहे ना, ते असे बोलणारच ना, त्यांचं कामच आहे बोलायचं, कारण लोकांना हीच गोष्ट सांगायची की तुम्ही चोर आहे का, ह्याच्या आधी काय चोऱ्या नव्हत्या करत का, तुमची माणसं चोर नव्हते नाहीत का? तुमच्या किरीट सोमय्या काल पण त्या मग कुठल्या तरी एका मुलाखतीमध्ये त्यांनी निर्लज्ज काहीतरी भा भाषण केलं की ते असं अशोभनीय आहे. आणि अशा चोऱ्या काय ह्या लोकांनीच केल्या आहेत ना, चोऱ्या केल्या आहेत, पण तुम्ही बरं ठीक आहे चोरी केली, तुम्ही आज पकडलं उद्या निर्णय देताय का?
नाही, म्हणजे तुम्ही चोरीला पाठिंबा देताय का?
मी चोरीला
म्हणजे नाही, मग याचा अर्थ असाच होतो की तुमचं असं म्हणणं की तुम्ही पण चोऱ्या करा, आम्ही पण चोऱ्या करतो, मग चोर चोर गप्प राहा, असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, असं बिलकुल नाही म्हणायचं आहे, पण तुम्ही हीच गोष्ट तुमच्या बाबतीत सांगत नाही. हा मला आमचा सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही इतके धुतले तांदळाचे आहेत का, किंवा तुम्ही असं एक असं एक हे करून टाका, तर सरकार तुमचं आहेच ना, आहे ना तुमचं सरकार, की बाबा तुम्ही फॉर्म भरताना अशा अशा पद्धतीचा जो कोण कार्यकर्ता असेल विरोधी पक्षात मग तुमच्या पक्षात, असं एक नियम लावून टाका. कुठलाही कार्यकर्ता, आता एखादी सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्याच्या पण तुम्ही ईडी वगैरे असे लावून त्या लोकांना एक कोपऱ्यात आणून त्या लोकांना सजा देत आहे. म्हणजे हा कसं झालं आहे की एखादा बदला घेण्याचा किंवा मी तुला बघून घेतो असा प्रकार एक चाललेला आहे. आणि हे आता ही जी गुन्हेगारीचा स्वरूप आला याला, म्हणजे पूर्वी कसं असायचं, आता आपण सनमिल गल्लीतच आम्ही राहिलेलो आहे, पूर्वी हे दा गँगवॉर, हां सनमिल गल्लीत, आता मी लहानाचा मोठा इथे झालो, आम्ही बघितलं गुन्हेगारी कशी चाललेली आहे. पूर्वी कसे करायचे की हे जायचे तिरुपतीला आमचे दादा लोक, आणि इकडे कोणाची तरी खून व्हायचा, तसंच हे ठरवून करतायत आता. हे ठरवून करतायत म्हणजे कसं की तू तुला आम्ही सोडून देतो, बघ आमच्याकडे सगळा डेटा आहे, हा सगळा हे आहे ते आहे ते आहे सांगून ह्या लोकांना जर तू आमच्याकडे आलास तर हे आता सगळ्यांना समजायला लागले. गल्लीपासून अगदी गावाखेड्यापर्यंत ह्या लोकांची ही ही जी इलेक्शन लढण्याची जे डावपेच आहेत ते आता सरळ सरळ दिसायला लागलेत की हेच गुन्हेगार आणि आम्ही चांगले सगळे चांगले. आम्ही गुन्हेगाराला गुन्हेगार वृत्तीच्या माणसाला पाठिंबा देत नाही, पण आता इतकी माणसं लढूनसुद्धा उभी आहेत, पण ते किती वर्ष लढले, किती महिने लढले, आता ह्या क्षणाला तुमच्याशी कोण लढणार? तुम्ही असे आरोप करून त्या लोकांना आतमध्ये टाकलात तर उद्याच्या उद्या निर्णय लागणार आहे का हा? मग हा निर्णय आहे ना लोकसभेचा, लोकसभेच्या बाबतीत की तुम्ही एकदम बी जे पीवाले, आम्हाला बी जेची बी जे पी वाईट बोलायची नाही किंवा shivsena चांगली बोलायची असं नाही, हे सुडाचं राजकारण आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये खदखद आहे. आज तुम्ही काही ठराविक लोक सोडलेत, ठराविक एक समाजच सोडलात तर पूर्ण हे सगळे आज मुस्लिम समाज नाराज आहे तुमच्यावरती, किंवा तोही समजून आहे.
ख्रिश्चन समाज ना तुमच्यावरती आहे, कारण हे एकदम सुडाच्या राजकारणाच्या विचाराने सगळं पेटलेलं आहे आता हे रण.
नाही, पण शिरावळे साहेब, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना या बाबतीत विचारलं तर तुम्ही शिवसेनेवर बदला घेऊन वागता का किंवा तिरस्कार करता किंवा काय, तर त्यांचं असं म्हणणं की आमचा पावलोपावली शिवसेनेने अपमानच केला, कमळाला कमळाबाई म्हणायचे, आम्हाला युतीमध्ये सडवलं, आम्हाला दाबून ठेवलं, अशा सगळ्या गोष्टी भाजपचे पदाधिकारी आजच्या डेटला वक्तव्य करताना आढळतात. तर यावरती काय सांगाल तुम्ही? आता भाजप तो जुना सूड काढतंय असं तुम्हाला वाटतंय का?
हां, हे बघा, ज्या वेळेला तुम्हाला बोलले ना कमळाबाई, तुम्ही बोला ना त्या लोकांना तेव्हा, कारण बाळासाहेबांना तेव्हा पण बोलायचे ना, म बाळासाहेब पण बोलायचे मैद्याचं पोतं, शरद पवारांना मैद्याचं पोतं बोला, शरद पवार पण त्यांना बोलायचं की तुम्ही श्रीमंत, तुम्ही बोला कमळाबाई कमळाबाई, तुम्ही काय एवढं तुम्हाला दुखते, काय वाईट आहे का तुमची कमळाबाई? कमळ कमळाबाई आहे आहे ना, आई आहे कोणाची, कोणाची तरी माता आहे, आहे ना हो कमळाबाई नाव आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये कमळाबाई ना, आम्ही त्या त्याला कमळाबाई बोलणार नाही का भाजप बोलणार? मग ह्याच्यात तुम्हाला दुखण्यासारखं काय आहे? मग तुम्ही आणि काही गोष्टी केल्यात ना तुम्ही ह्याच्या आधी की तुम्ही सांगितलं की आम्ही हे देतो आणि दिलं नाहीत, हे हे पत्रकारांनी पण सांगितलेलं आहे की त्यावेळेला तुम्ही खोटे बोललात आणि सहा महिन्यांनी तुम्ही सांगायला गेलात की आम्ही नाही, आम्ही बरोबर आहे, हे हे कोणाला पटणारे नाहीत. ताबडतोब उत्तर द्या आणि विरोधी पक्षाने बऱ्यापैकी समोरासमोर उत्तरं दिलेली आहेत, हे तेवढं खरं आहे. आणि आज आहे ना तुमचे ह्या ज्या ह्या चाललेत ना हे चाळतंत्र किंवा तुमचे हे, काल राज ठाकरेंनी पण एक ते एक चांगली श कधी कधी अशी सुचत नाहीत असे शब्द त्यावेळेला सांगतात. त्यावेळेला काल काल सांगितलं की तुम्ही राज काय राजमा हे करू नका, राजमार्ग काय बोलताय, राजाश्रय देऊ नका, राजाश्रय.
राजाश्रय.
मग मग राजाश्रय कोणी दिलाय ना ते तुमच्या कार्यकर्त्यांना तरी सांगा. राजाश्रय देणारे कोण, ह्यांच्याकडे आणणारे कोण, तुम्हीच ना. म्हणजे हे जे म्हणजे आता हे व्यभिचाराचा राजे व्यभिचार राजकारणातला व्यभिचार म्हणजे काय, ह्यांचा पक्ष चोरून आणायचं, इकडे ठेवायचा, त्यांचा माणूस आणून आणि ह्या लोकांना कायदेशीर मान्यता द्यायची. कायदेशीर मान्यता देणं म्हणजे तो राजाश्रय. आता ह्या नव्या न नवीन आता राज ठाकरेंनी काल काही शब्द वापरले ते खरोखर चांगले आहेत, कधी कधी चांगले विचार मांडतात, पण तुम्ही त्याच भाषणामध्ये सांगायचं हे राजाश्रय देणारे कोण आहेत, आणि हे मनसेच्या कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं की ही तुम म्हणजे तुमच्या का तुमच्याही प्रमुखाने तुम्हाला एक दिलेला संदेश आहे की तुम्हाला जर ह्या राजाश्रयाचा वगैरे काय वाटत असेल या शब्दांचा, तर तसा विचार करून जे काही या इलेक्शनमध्ये करायचं ते करा.
शिवसैनिक म्हणजे रागाने, अन्यायाला रागाने पेटून उठणारा, गरम डोक्याचा, माथे फिरू रस्त्यावर उतरणारा आणि असा एक कार्यकर्ता बाळासाहेबांच्या मुशीत तयार झाला. शिवसैनिकांमध्ये तो ज्वलंत बाणा अजूनही दिसतो, पण आता तो नेत्यांमध्ये दिसत नाही आहे शिवसेनेच्या. काय वाटतंय, शल्य वाटतं का तुम्हाला?
वाटतं ना शल्य, शल्य खरंच वाटतं शल्य. आज आमचे बघा संजय राऊत आले बाहेर, संजय राऊतला कालपर्यंत सगळे का आता हे मीडियाच त्यांच्याकडे आहे, सगळे वृत्तपत्र त्या खरं जर मला वृत्तपत्रवाले पण बरेच म्हणतात अरे आम्ही पण कंटाळलो, पण आम्हाला नाईलाज आहे आमचा, आमची सगळ्या बातम्या वाचल्या जातात देताना, म्हणून आपल्या इकडच्या तिकडच्या काहीतरी बातम्या द्यायचं आणि सगळ्या पहिल्या पानावर bjp कशी येईल. आता संजय राऊत बाहेर आले, ते देशमुख बाहेर आले, आले ना बाहेर. पण आज ह्यांची बाहेर येण्याची परिस्थिती का नाही? कारण आत्ता टाकल्याच्यानंतर सहा महिने का एक वर्ष पण जाईल. काही सिलेक्टेड माणसं असे आहेत की ते त्या आगीतून बाहेर आलेले आहेत आणि हा भयंकर प्रकार आहे. आतापर्यंत आता बघतोय ना आपण हे स ते संजय सिंग वगैरे आता बाहेर आले बी आपा, म्हणजे हा एकंदरीत ईडीचा जो प्रकार आहे ना, ज्याला जो भिडला ना तो भिडला, पण एखाद्याला वाटतं ना की माझी कुवत नाही किंवा मी त्याच्यात भ्रष्टाचारच आहे, हे दोन लोक त्याच्यात कुठेतरी लटकत आहेत. आता बरेच लोक बोलत नाहीत, घाबरत असतील असतील ना, त्यांनी काहीतरी हे केलेलं असेल. पण आज भले ते नको बोलू दे आणि कोणालाही तुम्ही एकही, आता माझं एकही म्हणणं आहे, तुम्ही शिवसेना नका देऊ, पण न नसेल देत ना नका देऊ, पण बी जे पीला देऊ नका मत. कारण मला असं वाटतं किंवा सगळ्यांनाच असं वाटतं की ह्याच्यापुढे आत्तापर्यंत झालेल्या या गोष्टी, ज्या खरेदी विक्री झाल्या, ज्या गळचेपी झाल्या आहेत, ह्याच्यात सगळं एकदम केंद्रशा तू एकदा त्यांच्या हातात गेलं ना की तुम्ही याच्यापुढे बोलणार पण नाही. मला वाटतं ही शेवटचीच इलेक्शन होईल. आता हे असं सगळ्या ह्या बातम्यांवरून किंवा आपण आज आलेली बातमी उद्या नसते, हे सगळं तुम्ही कंट्रोल केलं आहे. पण जेवढं आपल्याला ऐकायला मिळते त्याच्यावरून असं समजतं की जे काही होईल ह्या वेळेला एकदा आपला माणूस जरी चुकला ना तरी आपल्याला त्याला सांभाळता येईल पुढच्या वेळेला, पण ह्या वेळेला त्यांना चान्स देऊ नका. तुम्ही तुम्हाला किती चांगले गोरे चेहरे दिसले, किती मलमपट्ट्या लावणारे असले तरी तुम्ही एक शब्द लक्षात ठेवा की आता ही शेवटची इलेक्शन समजून आपण आपल्या माणसाला आपण सुधरू, आपल्या माणसाला तो वाईट असला ना तरीसुद्धा एकदा सांभाळून घेऊया त्यांना. पण तुम्ही द्या, भले मी असं म्हणत नाही की शिवसेनेला द्या, जिथे कुठे असेल ना त्यांच्या विरोधात उभा असलेला त्याला एकास एक येऊन तुम्ही पाडा. ही आमची तर माझी मानसिकता आहे. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा माझ्या मित्रमंडळींना हेच सांगतोय आता जागोजागी. ह्याच्या आधी फक्त आम्ही असं प्रचार करायचो, आता आम्ही असं सांगू लागलो आहे. आता तुम्ही काय बघू नका, फक्त कमळ दिसला की जरा तुम्ही जा लांब झाला.
शिरावळे साहेब, आपण उपशाखा प्रमुख होतात या लोअर परळ परिसरात, या गिरणगावात किंवा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आपण सक्रिय होतात. shivsena फुटली, एकनाथ शिंदे आमदारांना घेऊन बाहेर पडले, कार्यकर्त्यांना घेऊन पडले बाहेर पडले. आता ते म्हणतात आमचीच खरी shivsena. एकीकडे उबाठा गटाचे म्हणजे ठाकरे गटाचे शिवसैनिक म्हणतात की हे घाबरून भाजपला शरण गेले आणि आता ते भाजपच्या ऑर्डरने चालत आहेत. मग आता ह्या दोन्ही shivsena मराठी माणसांनी कोणाकडे आशेने बघावं? एकीकडे असंही म्हटलं जातं आहे की उद्धव ठाकरेंचं नेतृत्व थोडंसं मवाळ आहे. उद्धव ठाकरे म्हणतात शिवसैनिकांना कायदा हातात घेऊ नका, रस्त्यावर उतरू नका, केसेस घेऊ नका. मग shivsena स्टाईल किंवा शिवसेनेचा जो ज्वलंत बाणा तो आता कुठेतरी नाहीसा होत चाललेला आहे असं कुठेतरी दिसतंय. शेवटचा प्रश्न, shivsena मवाळ झाली आहे का?
हो, shivsena मवाळ झालेली आहे आणि shivsena ह्या मवाळाचं पण आता ह्या लोकांनी सवय झालेली आहे कार्यकर्त्यांना.
<laughs> आता हा शब्द ह्याच्यासाठीच वापरतो ना की माणूस एकदा थंड झाला ना की पटकन गरम व्हायला फार उशीर होतो, म्हणजे कारण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडतात. आम्ही बिंदास बेधडक दगडफेक करत होतो, आम्हाला माहीत होतं मागून आम्हाला बोलणारे आहेत, अरे आहे ना मी तुझ्या मागे. आता त्यांना भीती वाटायला लागली, साले उद्या मला बोलतील हा आमचा नाहीच कार्यकर्ता. मग ही आता कुठेतरी एक डर निर्माण झालेला आहे. पण शिवसैनिक हा शिवसैनिक आहे. आता आम त्यांना भले नसेल जरूरत शिवसैनिकांची, पण आम्ही इलेक्शनच्या वेळेला शिवसैनिक म्हणूनच काम करणार. आज हे जे वरच्या लेवलचे कार्यकर्ते झालेत ना, ते कसे झालेत कार्यकर्ते ते त्यांनाच माहिती, पण आम्हाला आमच्या कार्य आमच्या कार्याने आम अन्य आम शिवसैनिकांवरती मला तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाळासाहेबांचे उपकार समजतो. शिवसेनेचे हे चार शब्द आहेत म्हणून मला तुम्ही ओळखताय सगळे, नाहीतर माझी काय किंमत होती. हे तुम्ही पण लक्षात ठेवा, सगळे शिव जे मोठे मोठे कार्यकर्ते झालेले आहेत, हे चार नावं जर तुमच्या मागे नसती, ह्याच्या मागे ना तुम्हाला कुत्र्याने विचारलं नसतं. आज तुम्ही मवाळ व्हा, काही व्हा, कसे व्हा, पण हे मा माझ्या पड माझ्यापर्यंतच्या पिढीला ना हे कधी मान्य होणार नाही की तुम्ही एखाद्याशी भांडवली करून तुम्ही पुढे जाताय. आज तुम्ही बोलत नाही, आम्हाला कळतं तुम्ही का बोलत नाही. आज तुमची किती गरज होती आमच्या हा आमदार खासदार, मी आमच्या आमदार खासदारांना पण बोलायला मी काय घाबरायला नाही पाहिजे. मी का कार्यकर्ता त्यांच्यापासूनच आहे. आम्ही हे हा बाळा उद्धव साहेबांनी एकदम उत्तम काम केलं, अप्रतिम, म्हणजे सगळा समाज म्हणजे हिंदू मुस्लिम सगळे ख्रिश्चन सगळे म्हणतात की उद्धव साहेबांनी ज्या प्रकारे हे हा देश सांभाळला किंवा राज्य सांभाळलं, आणि त्यांना तर म्हणतात सगळ्यांनी प्रशस्तीपत्रक पण दिले, केंद्रातून मिळाले, कुणी कुणी अजून काय काय दिले. आणि ह्यांचं कामच आहे ना, तुम्ही काम केलं नाही काम केलं नाही बोलायचं, बोलणार ते. पण तुमची गरज जेव्हा होती ना त्यावेळा तुम्ही आला नाहीत. आज शिवसेनेची स्टाईल काय आहे आमच्या, अजून आम्ही दारादारातून सगळ्यांच्या घरात जातो, ए बाबा चल खाली इलेक्शन आलं आहे. आमचे आमदार खासदार खाली गेटच्या बिल्डिंगवरती यायचे, ए किती राहिले चला या खाली या, काय झालं किती झोपलायत, असे तसे एक प्रेमाचे हाक मारत होती. पण ज्या वेळेला कोरोना चालू होता ना, एकही कुठला माणूस आला नाही खाली, आणि तेव्हा तुमची गरज होती, समजलं की नाही. त्यावेळेला तुम्ही आम्हाला बोलला असतात ना की बाबा कोण कोण घरी आहे, कोण कामाला नाही, का कोणाकडे काय प्रॉब्लेम आहे. आज तुम्ही हेच हेच आम्ही आहे ना लोकांना सांगत सुटलो असतो की आम्हाला अशा काळात पण मदत केलेली आहे. आम्ही असं वाईट बोलत नाही, आज इलेक्शन आहे तर आम्ही सगळ्यांनी एकत्र येणारच, पण ह्या लोकांनी पण एक संदेश घेऊन चला की तुम्ही काय केलं आणि काय नाही केलं. जेव्हा गरज होती ना तेव्हा तुम्ही शिवसैनिक म्हणून तुम्ही त्या उद्देशाने त्या स्टाईलने आला असतात ना, तर आज चार चांद लागले असते तुमच्या कर्तव्याला.
हे महिंद्र शिरावळे होते. वेगवेगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नव्हे तर वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मुलाखतींचं सदर आपण चालू ठेवणार आहोत. मध्ये shivsena असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, bhajapa असो, इतर सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मुलाखती आपण घेणार आहोत. त्यांच्या मनातील भावना त्या देखील बाहेर आल्या पाहिजेत. आपल्या राजकीय पक्षाबद्दल, आपल्या पुढाऱ्यांबद्दल, आपल्या वरच्या पदाधिकाऱ्यांबद्दल जी त्यांची मतं काय आहेत ही देखील समोर आली पाहिजेत. हे शिवसैनिक महेंद्र शिरावळे होते. आपल्या भावना, आपले विषय, आपले विचार त्यांनी या मुलाखतीतून व्यक्त केलेले आहेत आणि ही एक सडेतोड मुलाखत ठरलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी Abhishek Shinde, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.